कोऑपरेटिव्ह सोसायटीमधून कर्ज काढून देताना त्याचं कमिशन तसेच कर्जातील काही रक्कम स्वतःसाठी घेऊन एका महिलेनं शेकडो महिलांची लाखो रुपयांची फसवणूक केली आहे. या महिलेवर कारवाई करा अशी मागणी करत मंगळवारी महिलांनी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्यासमोर ठिय्या धरत कारवाईची मागणी केली. बेळगाव तालुक्यातील हालभावी येथील यल्लव्वा एम बन्नीबागी वय 45 ही महिला गावामध्ये कोऑपरेटिव्ह संघ चालवते. ज्या महिलांना कर्जाची गरज आहे अशा महिलांना ती बोलावून घेत होती. तुम्हाला कर्ज मिळवून देते पण मला कमिशन हवं असं म्हणत ती कमिशन घ्यायची. शिवाय ज्या महिलांनी कर्ज घेतलं आहे त्यांना कर्ज मंजूर झाल्यानंतर त्यातीलही रक्कम घेत असे. अशा प्रकारे कोट्यवधी रुपयांना महिलांना गंडवले असल्याने आमचे कर्ज थकले असल्याचे महिलांनी सांगितले. त्यानंतर सतीश जारकीहोळी यांनी कायदेशीर कारवाई करून पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन अशी ग्वाही दिल्यानंतर महिला मागे फिरल्या. मात्र फसवणुकीचे पैसे तातडीने मिळण्यासाठी काकती पोलिसांनी तपास सुरू केलाय.